तर नमस्कार मित्रांनो, एका शेतकऱ्याने कमेंट केली होती की मी 10 ते 15 दिवस झाले कंपनी निवडून आणि कंपनीचं निवड केल्यानंतर त्या ठिकाणी सर्वेला कोणीही येत नाही किंवा सर्वेचा मला मेसेज देखील आलेला नाही, तर त्यासाठी काय करावे? तर आता इथून पुढे कंपनी निवड केल्यानंतर काय प्रोसेस आहे नेमकं? मी आता कंपनी तर निवड केली, परंतु सर्वेसाठी काही ऑप्शन बी आलेलं नाही आणि त्या ठिकाणी मेसेज देखील आलेला नाही आणि कंपनी निवडून देखील त्या ठिकाणी सर्वेला कोणीही येत नाही, तर काय करावे अशी त्यांची कमेंट होती. तर त्याविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहे. तर अशाच अपडेटसाठी किंवा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार जी काही तुमची वेंडरची लिस्ट आहे किंवा जी काही कंपन्यांची यादी आहे ती येत आहे समोर, जशी काही यादी येते तसं मी या यूट्यूब चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मागील जी दोन कंपन्या आल्या त्याच्या आधी एक कंपनी आली, असंच वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या हे या ठिकाणी येत आहेत. त्यानुसार आम्ही ती यादी तयार करून देखील या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काही यादी आली किंवा नवीन काही जर कंपनी ॲड झाली तर तुम्हाला लवकरात लवकर कळेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन वगैरे करण्यात लवकरात लवकर हेल्प वगैरे होईल. तर मुख्य प्रश्नाकडे आपण वळूयात की त्यांचे काय कमेंट आले की आम्ही कंपनी निवड केलेली आहे, निवड केल्यापासून पुढची प्रोसेस जी असते ती म्हणजे त्या ठिकाणी सर्वेची असते. लाईटमनचा त्या ठिकाणी सर्वे होतो, परंतु लाईटमनचा त्या ठिकाणी मेसेज देखील आलेला नाही आणि सर्वे देखील झालेला नाही. तर आता प्रत्येक गावाला वेगवेगळा लाईटमन असतो. जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल किंवा 10 ते 15 दिवस किंवा त्याहून अधिक कालावधी ओलांडला असेल आणि तुम्हाला सर्वेला जर कोणी येत नसेल तर तुम्ही जो काही तुमचा लाईटमन आहे त्यांना कॉल करा, त्यांना कळवा एकदा की आमचं या ठिकाणी निवड झालेली आहे आणि निवड झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी आमचा सर्वे वगैरे करून द्या. सर्वे केल्यानंतर आम्हाला लवकरात लवकर इन्स्टॉलेशनला लोक येतील किंवा त्या ठिकाणी आमचं देखील सोलर लवकरात लवकर येईल, तर तुम्ही आम्हाला सर्वे करून द्या आमचा आणि तेवढी मदत करा असं त्यांना एकदा फोन करून सांगा. कारण काय होतंय की त्यांच्या जे काही त्यांचं ॲप असतं, मेडा ॲप जे असतं लाईटमनचं, लाईटमनच्या ॲपमध्ये त्या ठिकाणी सर्वेसाठी आलेलं असतं, परंतु त्यांना काही ते मेसेज किंवा त्यांनी ते ॲप न चेक केल्यामुळे त्या ठिकाणी राहून जातं आणि तुम्हाला देखील ते मेसेज कधी येतो तर कधी येत पण नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. जर तुमचं देखील ते त्या ठिकाणी मेसेज आलेला नसेल लाईटमनला कळवा, त्यांच्या एकदा मेडा ॲप्लिकेशन जे काही त्यांचं ॲप्लिकेशन असतं लाईटमनचं त्यामधून तुम्ही त्यांना एकदा चेक करायला सांगा की तुमचं त्या ठिकाणी आलं आहे का नाही, आणि जर आला असेल तर तुम्ही देखील लवकरात लवकर सर्वे करून घ्या. जसं काही तुमचं सर्वे लवकर होईल, तुमचं देखील त्या ठिकाणी मटेरियल येईल आणि लवकरात लवकर इन्स्टॉलेशन देखील होईल. तुमचं सर्वे केल्यापासून जर कंपनीकडे मटेरियल असेल त्या ठिकाणी तुमच्या जे काही कंपनी निवडली त्याचं जर मटेरियल असेल तर तुमचं 8 ते 10 दिवसामध्ये इन्स्टॉलेशन लवकरात लवकर होऊन जातं आणि जर नसेल तर त्या ठिकाणी टाईम देखील लागू शकतो. परंतु एक एक प्रोसेस ही तुम्ही त्या ठिकाणी करत चाला, जेणेकरून तुमचं देखील लवकरात लवकर इन्स्टॉलेशनला लोक येतील. कारण तुम्ही कंपनी निवडून फक्त उपयोग नाही, त्या ठिकाणी सर्वे देखील व्हायला लागतो. सर्वे झाल्यानंतरच त्या ठिकाणी पुढली प्रोसेस ही होते. जसं जेवढा वेळ सर्वेला लागेल तेवढाच वेळ तुम्हाला इन्स्टॉलेशनला लोक यायला किंवा इन्स्टॉलेशनला तुमचं मटेरियल यायला देखील लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वे करून घ्या आणि सर्वे केल्यापासून तुम्हाला लवकरात लवकर येईल. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन काही कंपनी आली तुमच्या भरपूर जणांच्या कंपन्या देखील निवडायच्या राहिलेल्या आहेत, कारण त्या ठिकाणी लिस्टमध्ये कंपनी दाखवत नाही. जसं काही कंपनी येईल तसं आम्ही या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आला तर लगेच तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला देखील कंपनी निवडायला मदत होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर या व्यतिरिक्त काही कमेंट असतील, प्रश्न असतील तुमच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो.